SPN news, आवाज नाशिकचा.
हे बघा, MSEBचा कारोबार बघा. इथं वायर तुटलेली आहे. वायर तुटल्यानंतर सकाळी 12 वाजेपासून कोणीही माणसं इथं कामाला आले नाही.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशकात चाललंय तरी काय? 5,000 रुपये घेऊन दिले जाते अनधिकृत वीज कनेक्शन. विद्युत विभागाचा मंगेश नावाचा कर्मचारी आहे तरी कोण? सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या वडाळी पाथर्डी रोडवरील मदिना नगर परिसरात विद्युत विभागाचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. एका बांधकाम साईटवरती विजेची तार ही जमिनीवर पडून संपूर्ण परिसरात शॉर्ट सर्किट होण्याची भीती निर्माण झाली होती. याने सामान्य नागरिकाच्या जीवावर देखील बेतली असती. यावेळी मदिना नगर येथील रहिवाशांनी आपले मनोगत व्यक्त करीत या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली.
हे बघा, MSEBचा कारोबार बघा. इथं वायर तुटलेली आहे. वायर तुटल्यानंतर सकाळी 12 वाजेपासून कोणीही माणसं इथं कामाला आले नाही. आणि कामाला आल्यानंतर मी जेव्हा फोन केला, गल्लीतल्या प्रत्येक माणसांनी फोन केल्यानंतर ते म्हणतात का हे वायर तुटली. मी त्यांना सांगितलं का इथं पाणी जमा होतंय. पाणी जमा झाल्यानंतर सुद्धा ते लोक म्हणतायत का बो, मी म्हणतोय करंट सुटला आहे, वायर चालू आहे. ते लोक म्हणतायत का एखादा, मी म्हटलो एखादा माणूस मेला तरी काय होईल? ते लोक म्हणतात का पाणी जर एखादा मेला तर आमचा काही संबंध नाही. ज्याचं काम चालू आहे तो म्हणतो मी MSEBला कंप्लेंट दिलेली आहे. त्यानंतर इथं बायका पोरं सगळे जमा आहे. हे लोक यांचा एवढा त्रास आहे का हे लोक सुद्धा ऐकत नाही. याची दखल कोणीच घ्यायला तयार नाही आहे. या गोष्टीत प्रत्येक माणसाने कमीत कमी जे MSEBचे अधिकारी आहे, सोनार साहेब म्हणतायत का सोनार साहेबांचा जो माणूस आहे मंगेश म्हणून त्याचं नाव आहे, त्यांनी पैसे घेऊन सुद्धा त्यांनी काम करेल नाही. तिथं मीटर सुद्धा जॉईन नाही, लिगली मीटर सुद्धा नाही आहे. घराचं काम चालू आहे, इथं लिगल मीटर नाही आहे. आणि तो म्हणतो का हे मीटर पैसे पैसे आम्हीच भरलेले आहे. त्याची पावती मागितल्यानंतर तो पावती सुद्धा द्यायला तयार नाही. इथं सकाळपासून कोणत्याच घरात लाईट नाही आणि MSEBचा एक सुद्धा अधिकारी यायला तयार नाही. हे लोकांनी फोन केल्यानंतर फोन सुद्धा उचलत नाही. या संदर्भात काही लोक बोलण्यात तयार आहे. बोलो.
लाइट की हमेशा प्रॉब्लम रहती है और जब भी हम इसको फ़ोन करते कोई MSEB वाला फ़ोन नहीं उठाता. ब्लैक लिस्ट में नंबर डाल के रखे ले या तो फिर फ़ोन उठा के साइड में रख देते. कभी भी हमारा फ़ोन उन्होंने इशू नहीं किए और ना ही कभी फ़ोन पे बात करके हमारे से बोला है कि इतने टाइम में आएंगी कि उतने टाइम में आएंगी. 8-8 घंटे, 10-10 घंटे और ख़ास तौर से मेन सुबह 6 बजे से लेकर तो 12-1-1 बजे तक लाइट नहीं आती है हमारे एरिया में. और फ़ोन करो तो फ़ोन भी नहीं उठाते और बात भी नहीं करते सही से कोई. अभी इसके लिए जो वसीम भाई ने हमारा जो काम उठाया है, हम इसके साथ में वसीम भाई के और जो भी करना पड़ा हम इनके साथ में करने के लिए तैयार है. आओ आगे आओ.
बोलो बोलो, एक एक जन बोलो.
नहीं, 4 दिन से सुबह में लाइट चली जा रही. जब से बोरिंग खोदी ली है, जब से बिना परमिशन के मीटर लगाए ले है और फिर भी बहुत तकलीफ है हमको. और ये अगर ऑब्जेक्शन नहीं उठाएंगे ना, हमारे बच्चों को कम ज्यादा होगा तो फिर हम उस पर ऑब्जेक्शन हम उठाएंगे, फिर तुमको.
सुबह 8:30 से 9 बजे के बीच में लाइट चली जाती है, जिसकी वजह से हमको पानी भी नहीं मिलता. उसके बाद में हम जब कंप्लेंट दिखाते हैं एमएससी में, तो वो हमारा फोन नंबर लेते हैं, हमारा एड्रेस पूछते हैं, नाम पता सब पूछने के बाद वो कब आता है? शाम को 7 बजे, 8 बजे. और ये हम 1.5-2 महीने से तकलीफ उठा रहे, यानी हमको कितना परेशान हो गए. लाइट बिल इतना आता, इतना आता कि लाइट बिल भर भर के हम परेशान हो गए. 1 या 2 दिन मुश्किल से लाइट रहती है, पूरा पूरा हफ्ता भर लाइट नहीं रहती. लाइट है तो वोल्टेज कम रहता. और अक्सर करके जुम्मा के दिन ही सबका मतलब नमाज का उसका रहता है. अक्सर करके जुम्मा के दिन तो लाइट जाना ही जाना है. कुछ बरसात हो या ना हो तो भी जाती.
आणि ये सोनार साहब और मंगेश साहब ये पैसे लेते हैं इनसे और ये काम नहीं करते. इधर कभी उनने मीटर नहीं लिए, बोले वो मीटर वाला बोलता कि पैसे लेके चले गए. आणि 30,000 की टीवी उड़ गई, सबका फ्रिज ब्रिज सब उड़ गया है. आणि सिर्फ सिर्फ 150 वोल्टेज रहता है इधर, कितने भी लाइट रहोगे कुछ नहीं. आणि सोनार साहब कुछ कर रहे नहीं, ऑब्जेक्शन ले रहे नहीं, सिर्फ बोल रहे कि अभी लगाते ट्रांसफॉर्मर, बाकी कोई ले रहा नहीं इस पे दिल पे. आणि सबके सब चीजें उड़ रही. और हमारा ट्रांसफॉर्मर इंदिरा नगर में डाल दिले और कोई कर रहा नहीं. और बोले ना तो सिर्फ बोलते आज जाएगा, कल आएगा. ऐसे 6-7 महीने तो फिरा रहे थे, एक साल हो गया अभी, बाकी कोई ऑब्जेक्शन ले रहा नहीं इसको.
पूरे 12 घंटे हो जाते काम भी.
परंतु यामध्ये विद्युत विभागाचा कर्मचारी मंगेश हा कुठलेही वीज मीटर नसताना 5,000 रुपये घेऊन वीज कनेक्शन देतोच कसा, असा सवाल सामान्य नागरिकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान यावेळी SPN न्यूजशी बोलताना सामान्य नागरिकाने या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली. ऐकूयात काय म्हणणे होते सामान्य नागरिकाचे.
मदिना नगर SN park 1 मध्ये ना काही अधिकारी आणि काही कर्मचारी मिळून, म्हणजे मंगेश म्हणून एक कर्मचारी आहे, तो लोकांकडनं 5,000 रुपये घेतो, त्यांना इनडायरेक्टली लाईट देतो आणि डायरेक्ट जॉईंट वगैरे करून देऊन टाकतो.
हां. हं. हं. ओके. हं.
काल काय झालं, भर पावसात पूर्ण पाणी जमलेलं होतं.
अच्छा.
जे घराचं काम चालू होतं तिथं वायर तुटली होती आणि त्या वायरमध्ये करंट होतं, तर ते पूर्ण करंट रस्त्यावर पाणीवर पसरून गेलं.
हं. ओके. हं.
तर वारंवार
मग अधिकाऱ्यांनी दखल नाही घेतली का?
कोणत्याच अधिकाऱ्यांनी दखल नाही घेतली. शेवटी मग आम्ही फोन केला तर MSCBचे काही कर्मचारी अर्जंटमध्ये आले, त्यांनी ते पाहून, ते पण दुपारी 12 पासून त्यांना फोन करत होतो तर संध्याकाळी ते 7 वाजता आले.
हं. ओके.
आणि मग त्यांनी पाहिलं, मग ती लाईट वगैरे बंद करून सकाळपासून कोणत्याच घरात लाईट नव्हती.
हं.
मग हे सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम म्हणजे आपण म्हणू नका खालच्या दर्जाला पाहून हे असे कामं करतायत. आणि लोकांकडनं पैसे घेऊन त्यांना लाईट चालू करून देणं, हप्ते घेणं, हेच धंदे हे लोकांचे.
ओके, ठीक आहे, चालेल. ओके.
आता अधिकारी व प्रशासन या मुजोर मंगेश नावाच्या कर्मचाऱ्यावर काय कारवाई करणार हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.